गुढीपाडवा विशेष बनवूया एक लिटर दुधापासून मलाईदार शेवयांची खीर व त्यासोबतच गव्हाच्या पिठाची टम्म फुगलेली पुरी. पूर्ण रेसिपी चॅनलला अपलोड केलेली आहे, ती नक्की चेक करा. सगळ्यात अगोदर एक लिटर फुल क्रीम दूध गरम करायला ठेवायचं आहे. घट्टवालं दूधच इथे आपल्याला खिरीसाठी वापरायचं आहे आणि ते गरमसुद्धा असलं पाहिजे. खिरीसाठी भाजलेल्या गव्हाच्या पिठाची बारीक शेव इथे घेतली आहे, ती एक कप म्हणजेच शंभर ग्रॅम घ्यायची आहे. त्यानंतर कढईमध्ये एक चमचा भरून साजूक तूप घालायचं, त्यात ही शेव घालून सोनेरी रंगाची होईपर्यंत मीडियम गॅसवर भाजून घ्यायची. शेवेचा रंग हलका बदलायला आला की त्यात तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स घाला. मी इथे मनुका, काजू, बदाम आणि कलिंगडच्या बिया घातलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे घालू शकता. त्यानंतर हे सगळे पदार्थ चांगले लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि मग त्यात गरम केलेलं एक लिटर दूध घालायचं. दोन मिनिट ही खीर चांगली उकळवून घ्यायची. त्यानंतर घालायचं अर्धा कप साखर, तुम्ही कमी जास्त करू शकता, आणि एक छोटा चमचा वेलची पूड. हे सगळे पदार्थ घातले की पुन्हा एक दोन मिनिट ही खीर उकळून घ्यायची. मस्त आपली मलाईदार खीर तयार आहे. पुरीसाठी एका बाउलमध्ये दोन कप गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ, दोन दोन ते तीन चमचे पिठी साखर आणि एक छोटा चमचा वेलची पूड घालून हे सगळे पदार्थ मिक्स करायचे आणि जसं चपातीला पीठ मळतो तसंच मळायचं, फक्त हलकं घट्टसर हे पीठ ठेवायचं. पिठाचा गोळा तयार झाला की त्यावर एक चमचा साजूक तूप लावून घ्यायचं आणि झाकण देऊन साधारण वीस ते तीस मिनिटसाठी हे पीठ भिजवून घ्यायचं. अर्ध्या तासानंतर पीठ भिजून छान मऊ झालंय. आता तुम्ही दोन पद्धतीने ही पुरी बनवू शकता. एक मी जाडसर अशी पोळी लाटून घेतली आणि वाटीच्या मदतीने अशा पुऱ्या तयार करून घेतल्या. असं तुम्हाला करायचं नसेल तर एक एक छोटा छोटा गोळा घेऊन जाडसर पुरी लाटून घ्यायची. एक एक पुरी जाडच लाटायची, पातळ केली तर ती फुगणार नाही. तर आता पुऱ्या काही तयार झालेल्या आहेत, तळून घेऊया. मीडियम टेम्परेचरवर तेल गरम करून घ्यायचं आणि एक एक पुरी तळून घ्यायची. तर इथे पाहू शकता पुरी घातल्यानंतर छान ती टम्म फुलते. बारीक गॅसवर पुरी तळली तर ती तेलकट होईल आणि मोठ्या गॅसवर तळली तर ती आतून शिजणार नाही, कच्ची राहील आणि वरून पटकन काळी पडेल. त्यामुळे मध्यम गॅसवर ह्या सगळ्या पुऱ्या लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्यात. खीर पुरी इथे तयार आहे. धन्यवाद.